आपले विचार, प्रत्येक विचार positive असला पाहिजे. आणि हा positive विचार तुम्ही करायची एकदा सवय जडवली की तुमच्या जीवनामध्ये सगळं positive होत जातं, सगळं positive होत जातं. अर्थात याला दोन गोष्टी पाहिजे. आपण जसं जमिनीमध्ये बी पेरलं की त्याला खत पाणी घालतो, खत पाणी घातलं नाही तर ते झाड येत नाही, मग त्याला फळं पण येत नाही. तसं आपण एखादा संकल्प केला की मी मोठा सायंटिस्ट होणार, मी मोठा डॉक्टर होणार, किंवा मी चांगल्यापैकी I S होणार किंवा I P S होणार, असं काय काय उद्योगपती होणार, हे तुमच्या ठिकाणी हा जो संकल्प आहे त्याला प्रयत्न आणि प्रार्थना याची जोड दिली पाहिजे. प्रयत्न म्हणजे खत आणि प्रार्थना म्हणजे पाणी. खत आणि पाणी याचा तुम्ही जरा पुरवठा केलात की तो संकल्प सिद्ध झाल्याशिवाय राहत नाही. प्रयत्न आणि प्रार्थना, प्रार्थनेने तुम्हाला अधिष्ठान मिळतं आणि प्रयत्नाने तुम्हाला यश लवकर मिळवून देतं. म्हणून प्रयत्न आणि प्रार्थना या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, हे कधी विसरता कामा नये. पण संकल्प तर सोडला पाहिजे. आणि म्हणून एखादा चांगला विचार तुम्ही धरा. युवा पिढीने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे अशी की तुम्हाला जे काही व्हायचंय ना ते दुसरा काय सांगतो त्याच्यावर अवलंबून राहता कामा नये, किंवा आई वडील सांगतात त्याच्यावर राहता कामा नये. पुष्कळ आई वडील काय करतात ते त्यांनी मगाशी सांगितलं, चैनीने, चैनी साहेबांनी सांगितलं की I ninety percent मिळाले पाहिजे, अमुक पाहिजे तमुक, तू इंजिनिअरिंगलाच जा. आता डॉक्टरचा मुलगा जर असेल ना तर डॉक्टर तो पालक त्याच्या मागेच लागतो, तू डॉक्टर हो म्हणून. याला इंजिनियर व्हायचं असतं, तो म्हणतो तू डॉक्टर हो म्हणून. हे जे आपल्याकडे जे चाललेलं आहे चुकीचं आहे. युवा पिढीने एक लक्षात ठेवलं पाहिजे, कोण काय सांगतो ते तुमच्या उपयोगी पडणार नाही. तुम्हाला काय आवडतं, तुमची कुवत काय, तुम्ही काय करू शकाल याचा विचार करून तुमचं ध्येय तुम्ही आधीच ठरवून टाका आणि मग त्या ध्येय ध्येयाच्या दिशेने मग तुम्ही प्रयत्न कसून करायचे आणि त्याच्या जोडीला प्रार्थना म्हणायची. असं जर तुम्ही केलं तर तुमचा संकल्प सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. पण आज बरीच मुलं मला माहिती आहे कॉलेजमध्ये बाकीचे मित्र काय सांगतात, बाकीच्या मैत्रिणी काय सांगतात, सायन्सला जाऊया, सायन्सला जाऊया. ते म्हणतात नाही कॉमर्सला, कॉमर्सला जाऊया. म्हणजे ह्याला स्वतःचं मतच काही नाही. तसं असतं कामा नये. एवढ्या या ठिकाणी एवढी माणसं आहेत, या ठिकाणी एवढी माणसं आहेत, एक बाई दुसऱ्या बाईसारखी दिसत नाही आणि एक पुरुष दुसऱ्या पुरुषासारखा दिसत नाही. का? तो व्यवस्थेचा एक भाग आहे, ईश्वरी दिव्य व्यवस्थेचा तो भाग आहे. आता दिसत नाही हा एक झालं, पण प्रत्येकाच्या आवडी वेगळ्या, प्रत्येकाच्या नावडी वेगळ्या, प्रत्येकाची निवड वेगळी, प्रत्येकाचे विचार वेगळे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा. हे सगळं आहे ना, हे सगळं वेगळं आहे, सगळं वेगळं आहे. आणि म्हणून तुम्ही जे जन्माला आलेले आहात त्याचा पाठीमागे काहीतरी हेतू आहे आणि म्हणून तो हेतू काय आहे तो तुम्ही शोधून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तुमच्या पालकांनी आणि तुमच्या शिक्षकांनी, शिक्षक, पालक आणि तुम्ही, ह्या तिघांनी तुम तुम्ही कशासाठी जन्माला आलेला आहात, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आवड कशाची आहे. म्हणून अमेरिकेमध्ये वगैरे असे प्रयोग करतात की बरीचशी खेळणी ठेवतात आणि मुलाला कशाची आवड आहे बघतात. तो एखाद्या मुलाला वाचनाची आवड असेल तो पुस्तकाला हात लावतो, एखादा मुलगा मोटर घेतो आणि ते मोडतो, मोडतोड करतो आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. अरे म्हणजे हा इंजिनियर होणार, तो विद्वान होणार, असं काहीतरी ते करत असतात. त्यामध्ये खरोखर अर्थ आहे की तुम्हाला कशाची आवड आहे हे महत्वाचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे जा. तुम्हाला जर डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टरच व्हा, इंजिनियर व्हायचं असेल तर इंजिनियर व्हा, तुम्हाला जे व्हायचं असेल ते व्हा, पण जे तुम्ही कराल ना ते उत्तम करा. जे कराल ना ते उत्तम करा. अगदी तुम्ही झाडूवाला जरी झालात तर झाडू उत्तम मारा. कळलं की नाही? की म्हटलं पाहिजे की झाडू मारावी तर यानेच. मला सांगायचा मुद्दा काय, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलात तरी चालेल, पण तिथे टॉपला गेलं पाहिजे. आणि तुम्हाला जर टॉपला जायचं असेल तर तुमच्या ठिकाणी क्रिएटिव्ह इमॅजिनेशन पाहिजे. क्रिएटिव्ह इमॅजिनेशन, त्याला मराठीत कल्पकता असं म्हणतात. ही क्रिएटिव्ह इमॅजिनेशन तुमच्या ठिकाणी जर असेल तर तुम्ही टॉपला जाऊ शकता. आता ही क्रिएटिव्ह इमॅजिनेशन कुठून येते? Subconscious mind. Subconscious mind. आणि म्हणून सबकॉन्शियस माइंडशी तुम्ही जर तादात्म्य कराल, त्या सबकॉन्शियस माइंडला जर तुम्ही टेम कराल, सबकॉन्शियस माइंडला जर तुम्ही टॅप कराल, सबकॉन्शियस माइंडशी तुम्ही जर अनुसंधान जोडाल तर ते सबकॉन्शियस माइंड तुम्हाला अनुकूल होईल आणि तुमच्या जीवनामध्ये तुमचे संकल्प सिद्ध करायला ते समर्थ ठरेल. आणि म्हणून डॉक्टर मर्फी एके ठिकाणी म्हणतात, as soon as your subconscious mind accepts any thought or idea, it proceeds to put it into effect. It uses all its mighty resources to that end and mobilizes all the mental and spiritual laws of your deeper mind. की तुम्ही एखादा विचार धरला, संकल्प केला की तो संकल्प अंतर्मनाने जर पकडला की ते अंतर्मन तो संकल्प सिद्ध करण्यासाठी सगळ्याच प्रकारची तुम्हाला मदत करते, असे बहिर् अंतर्मनाचं शास्त्र आहे. म्हणून बहिर्मन आणि अंतर्मन यांचा संबंध आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि सगळ्या समस्या ज्याला म्हणतात, सगळे प्रॉब्लेम ज्याला म्हणतात, सगळ्या अडचणी ज्याला आपण म्हणतो, त्याचं जे मूळ आहे ना ते मूळ अंधश्रद्धेमध्ये आहे, सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे. सगळ्या अंधश्रद्धा ज्या आहेत ना त्यांचंही मूळ त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे. म्हणजे चांगलं आणि वाईट या सर्वांचं मूळ त्या अंतर्मनामध्ये आहे. त्या अंतर्मनातून बाहेर काय काढायचं आणि तिथेच काय ठेवायचं तुझ्या हातात आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून युवा पिढीने आत्तापासून आपली आवड काय आणि आवड नुसती असून बघायचं आहे, कुवत पण बघायला पाहिजे. आवड, कुवत आणि आपण आपल्याला मिळा असलेली परिस्थिती या सगळ्याला जमेल आणि आपण त्याच्यातून मार्ग काढून कसा याचा विचार आधीपासून केला पाहिजे. आणि प्रथम संकल्प केला पाहिजे की मला अमुक व्हायचं आहे म्हणजे व्हायचं आहे. तुम्ही एकदा संकल्प केलात ना की मग अंतर्मन तुम्हाला साथ देईल. तो संकल्प पुन्हा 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 तो तुम्ही सतत त्याच्यावर चिं सिंचन केलं पाहिजे. म्हणजे प्रार्थना म्हणणं आणि प्रयत्न करणे, खत पाणी घातलं पाहिजे. आणि म्हणून संकल्प धरणे महत्त्वाचं आहे. आता आपण संकल्प धरतो, दिसायला अगदी छोटी गोष्ट वाटते, पण ती आपोआप मोठी होत जाते, आपोआप मोठी होत जाते. तुम्ही कोकणातली माणसं आहात किंवा देशावरची माणसं आहात, तलाव तुम्ही पाहिलेले आहात. तलाव कसा शांत असतो, तलाव कसा शांत असतो. तुम्ही एक दगड घ्या आणि असा टाका, तिकडे एक लहानसं वलय तयार होईल, एक लहानसं वलय तयार होईल. आणखीन थोड्या वेळाने दुसरं वलय तयार होईल, ते मोठं असेल, आणि तिसरं वलय तयार होईल, त्याहून मोठं. करता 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 ते वलय जे आहे ना ते सगळे तलावाला व्यापून टाकतं.
तसा तुम्ही एकदा संकल्प केलात, दृढ अंतःकरणात धरला आणि अंतर्मनामध्ये सोडला की मग तो संकल्प जो आहे, जो प्रथम अगदी लहानसं वलय होतं ना, तो करता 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 तो जीवनामध्ये साकार होईल. म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे सगळं जे शास्त्र आहे हे शास्त्र लक्षात ठेवलं पाहिजे. युवा पिढीने एक लक्षात ठेवलं पाहिजे की your subconscious mind works for good and bad ideas alike. Your subconscious mind works for good and bad ideas alike. The law, when applied in a negative way, is the cause of failure, frustration and unhappiness. However, if your habitual thinking is harmonious and constructive, you will experience success, prosperity and perfect health. हे जे शास्त्र आहे ते तुम्ही समजावून घेतलं पाहिजे की तुमच्या ठिकाणी जे सबकॉन्शियस माइंड आहे ते वाईटही करू शकतं आणि चांगलंही करू शकतं. त्यांनी काय करायचं, चांगलं करायचं का वाईट करायचं, हे कॉन्शियस माइंडने ठरवायचं, म्हणजे तुम्ही ठरवायचं. आणि म्हणून कॉन्शियस माइंड जरी छोटं असलं आणि सबकॉन्शियस माइंड जरी मोठं असलं तरी पत्नीची सुद्धा पॉवर असते. पत्नी नाही का, संसारामध्ये पत्नीची पॉवर आहे की नाही? असते. तसं कॉन्शियस माइंडची पॉवर आहे सबकॉन्शियस माइंडला वळवण्याचं. तेव्हा सांगायचा मुद्दा असा, मग त्याच्यासाठी पत्नी हुशार लागते. पत्नी बावळट असेल तर उपयोग नाही. पत्नी जर अडाणी असेल ना, बावळट असेल ना, हे करेल तर पती कधीच तिला अनुकूल होणार नाही. पण पत्नी जर हुशार असेल, कळलं की नाही, टॅक्टफुल असेल, फ्लेक्झिबल असेल, तर ती पतीचं मन वळवेल, मुलांचं मन वळवेल, सासूचं मन वळवेल, सासऱ्याचं मन वळवेल आणि संसाराचा स्वर्ग करून टाकेल. हे पत्नीचं पत्नीचं सामर्थ्य आहे, पण तिच्या ठिकाणी शहाणपण पाहिजे. थोडक्यात एका शब्दात शहाणपण पाहिजे. तसं बहिर्मनाकडे शहाणपण पाहिजे की अंतर्मनाला टेप कसा करायचा, टाइम टेम कसं करायचं, त्याला वळवायचं कसं, त्याला अनुकूल कसं करून घ्यायचं, हे कॉन्शियस माइंडला कळलं पाहिजे. त्याच्यासाठी त्याला कोणीतरी शिकवलं पाहिजे. हे शिकवितात त्यांना सद्गुरू असं म्हणतात.
म्हणून युवा पिढी माझ्या डोळ्यासमोर आहे ना, ती तरुण वर्ग आहे, तरुण मुली आणि तरुण मुलं, त्यांनी तुम्ही जोपर्यंत कॉलेजमध्ये जाता ना तोपर्यंत भानगडी करू नका. म्हणजे प्रेम बिम वगैरे आहे ना, या लफड्यात, मी लफडच म्हणतो त्याला, त्या लफड्यात पडू नका. कळलं की नाही? का तर अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल, तर अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं आणि पुढे तुमची परिस्थिती बिघडली तर जी मुलगी तुमच्यावर प्रेम करते ना ती सुद्धा तुला नाकारेल. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की प्रेमाच्या भानगडीत युवा पिढीने पडू नये. कळलं की नाही? मग त्याने सगळं लक्ष जे आहे ना ते अभ्यासावर केंद्रीकृत करावं. आणि अभ्यास करायचा म्हणजे पाठांतर नव्हे, अभ्यास जो करायचा तो नॉलेज ओरिएंटेड पाहिजे. ते ज्ञान आपण त्याच्यातून मिळवलं पाहिजे. तुम्हाला जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये ज्ञान आहे, ते ज्ञान तुम्ही संपादन केलं पाहिजे. ते ज्ञान उपयोगी पडेल, मार्क उपयोगी पडत नाही. मार्क उपयोगी पडतात ठराविक लेवलपर्यंत, मग पुढे उपयोगी पडतं ते ज्ञान. ज्ञानाने तुम्ही टॉपवर जाल, नुसते मार्क्स मिळून जाणार नाही. पाठांतर करूनही मार्क्स मिळतात आणि कॉपी करूनही मार्क्स मिळतात. तर सांगायचा मुद्दा असा की जीवनामध्ये ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत की संगत धरण्यामध्ये युवा पिढीने सावध असलं पाहिजे. कारण संगत म्हणजे संगती, आणि संगती तशी मती, आणि मती तशी गती. की तुम्हाला जी संगत मिळते त्या संगतीप्रमाणे तुम्हाला विचार मिळतात. जी माणसं, ज्या माणसांच्या संगतीत तुम्ही आहात ना त्या माणसांचे विचार तुम्हाला मिळतात आणि ते विचार म्हणजे तुम्हाला तुमच्यावर झालेले संस्कार असतात. आणि त्यामुळे तुम्ही त्या संस्काराप्रमाणे विचाराप्रमाणे जीवनामध्ये आचार आणि उच्चार करत असता आणि त्याच्यातून तुमचं जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं. म्हणून संगत धरण्यात मुलांनी सावध असलं पाहिजे आणि मोठ्यांनी पण. कळलं की नाही? दारू पिणाऱ्यांची संगत चुकूनही करू नका, वाईट माणसांची संगत चुकूनही करू नका, उनाड मुलांची संगत करू नका. कारण ही संगत म्हणजे विस्तवाशी खेळ आहे. ही संगत म्हणजे विस्तवाशी खेळ आहे. म्हणून संगत धरण्यात युवा पिढीने सावध असलं पाहिजे, कारण त्या संगतीने पुढे सगळं तुझं होणार आहे. आम-, आम्ही शाळेमध्ये होतो ना, तेव्हा जी मुलं हुशार होती ती कॉलेजमध्ये नापास झाली, आणि आम्ही शाळेमध्ये कमी हुशार होतो, मग कॉलेजमध्ये आम्ही अभ्यास जेव्हा केला तेव्हा आम्ही त्यांच्या पुढे गेलो.
याचं कारण काय? संगती. म्हणून संगतीला फार महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून संगत धरण्यात मुलांनी सावध असलं पाहिजे, कारण विचार जे येतात ना ते संगतीतून येतात. आणि विचारांचं महत्त्व किती आहे ते मी आता सांगितलं की विचारांचं एवढं महत्त्व आहे की विचार जीवनाला साकार करतात.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.